नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता. डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक. आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या 49 वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून. नाथ पै कधीही युद्धखोर विचारांचे नव्हते, तरीही आपल्या देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपलीच आहे, आपण अण्वस्त्र सज्ज असलं पाहिजे असं ते मानित. केवळ आक्रमण परतवून लावत न राहता सोयीस्कर ठिकाणांवरून प्रतिहल्ला करावा अशी त्यांची सूचना असे. राजकीय विचारांच्या बाबतीत स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सहप्रवासी नसलेले नाथ पै संरक्षण सज्जतेच्या बाबतीत सावरकर विचारांच्या जवळ होते हे यावरून लक्षात येईल. उत्कट भव्य ते ते घ्यावे, मिळमिळीत अवघे टाकावे, हा पराक्रमी पुरुषांचा बाणा असतो. नाथ त्या मालिकेतले वीरपुरुष होते. सावरकरांविषयी नाथ पैंना विशेष आदर होता. भारतरत्न ही पदवीही सावरकरांसाठी अपुरी आहे असं ते म्हणत. वज्रवीर सावरकर या शब्दांनी ते सावरकरांचा गौरव करीत. माझी जन्मठेप हे मराठी भाषेचं लेणं आहे असे नाथ पै म्हणत. अनिष्ट रूढी आणि परंपरांवर प्रहार करणारे सावरकर त्यांना अनुकरणीय वाटत. सावरकरांविषयी नाथ पैंनी लिहिलं आहे, सावरकरांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू नसून सहस्रपैलू आहे. असामान्य असलेल्या सॉक्रेटिस, ख्रिस्त, लिंकन, महात्मा गांधी या व्यक्तींची ससेहोलपट झाली तोच अनुभव सावरकरांना आला.
त्यांची उपेक्षा करण्यात आली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर सावरकरांना दिल्लीत बोलावून त्यांचा गौरव करावा एवढंही औदार्य सरकारनं दाखवलं नाही. आपली देशभक्ती केवढी लंगडी आहे. आपलं राष्ट्र सूर्याकडे पाठ फिरवून काजव्यांच्या मागं लागलं आहे याचं प्रायश्चित्त देशाला घ्यावं लागेल. सावरकर अखेरपर्यंत ध्येयवादी राहिले. त्यांनी आपल्या उच्च ध्येयवादात थोडा जरी फरक केला असता तर ते महामंत्रीही झाले असते. देशाला स्वातंत्र्य मिळाले खरे, परंतु सावरकरांना भारत खंडित झालेला पाहावा लागला. आता विशेष दुःख म्हणजे भारत नेफामध्ये पराभूत झालेला पाहावा लागला. ते शल्य सावरकरांना बोचत असेल, परंतु आमच्या मंत्र्यांना मात्र त्याचं काही वाटत नाही. त्यांचे दौरे नेहमीप्रमाणे सुरू आहेत. राष्ट्राने सावरकरांना भारतरत्न ही पदवी दिली तरी ती अपुरीच पडेल. सावरकरांच्या साहित्याचा नॅशनल अकॅडमीनं गौरव करायला पाहिजे होता. तो गौरव केल्यानं त्या अकॅडमीचा गौरव झाला असता. गुणी गुणम वेत्ती, गुणवान माणूसच दुसऱ्या गुणवानाचे गुण जाणतो, असं एक संस्कृत वचन आहे. सावरकरांचा गुणगौरव नाथ पैंनी अशा समुचित शब्दात केला की त्यामुळे नाथ पैंच्या गुणग्राहक वृत्तीचाच गौरव झाला. नाथ पैंच्या व्यक्तिमत्वाला अनेक आयाम असले तरी आपण आपल्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहोत ही त्यांची सर्वोच्च प्राथमिकता होती. 1961 ते 66 एवढ्या 6 वर्षात त्यांच्या मतदारसंघात तीनदा वादळं झाली. अपुऱ्या संसाधनांनिशी जगणाऱ्या कोकणी माणसाचं अपरिमित नुकसान झालं. या प्रत्येक प्रसंगी नाथ पैंनी जातीनं लक्ष घालून पीडितांना अधिकाधिक मदत मिळेल असं पाहिलं. 1966च्या वादळाच्या वेळी इंदिरा गांधींना पत्र लिहून त्यांनी वादळाच्या प्रसंगी तामिळनाडू प्रदेशाला जेवढी भरीव मदत दिली जाते तशी भरीव मदत कोकणला मिळावी अशी मागणी केली. मच्छीमारी आणि काजू उद्योग या दोन उद्योगांना आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर कोकणची अर्थव्यवस्था गती घेईल अशी नाथ पैंची धारणा होती. या विषयातील तज्ज्ञ व्यक्तींशी नाथ पै चर्चा करीत असत. त्यांच्या जागृतीचा आणि स्वप्नांचाही बराचसा कालखंड आपल्या मतदारांच्या कल्याणाच्या विचारांनी व्यापलेला असे. जनहितांच्या योजनांमध्ये व्यग्र असताना खासदारकीचा 10 वर्षांचा काळ संपला. लोकसभेची 1967 सालची निवडणूक जाहीर झाली.
नाथ पैंचं मतदारसंघासाठीचं काम एवढ्या उच्च दर्जाचं होतं की त्यांच्यासाठी ही निवडणूक म्हणजे केवळ एक औपचारिकता होती. या निवडणुकीत राष्ट्रीय पातळीवरही काँग्रेसला फारसा जनाधार नव्हता. 1967च्या लोकसभा निवडणुकीत बॅरिस्टर नाथ पै पूर्वीपेक्षाही अधिक मताधिक्याने विजयी झाले. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.